Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत स्वातंत्र्य दिन निबंध, ते पण पाचशे शब्दात. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. पंधरा ऑगस्ट हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. हा दिवस आपल्या देशाच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. या दिवशी आपल्याला स्वातंत्र्याचा श्वास घेण्याची संधी मिळाली. त्यामुळे दरवर्षी आपण हा दिवस मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा करतो. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी त्याग आणि बलिदान दिले. महात्मा गांधी, पंडित नेहरू, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, लोकमान्य टिळक, चंद्रशेखर आझाद अशा अनेक महान व्यक्तींनी आपलं संपूर्ण आयुष्य देशासाठी अर्पण केलं. त्यांच्या संघर्षामुळे आणि देशभक्तीमुळेच आपण आज मुक्त आहोत. पंधरा ऑगस्टच्या दिवशी देशभरात ध्वजवंदन केले जाते. शाळा, महाविद्यालय, सरकारी कार्यालये, गावे आणि शहरांमध्ये तिरंगा अभिमानाने फडकवला जातो. राष्ट्रगीत गायले जाते. देशभक्तीपर गाणी आणि कविता सादर केल्या जातात. शालेय मुलं देशभक्तीपर नाटकं, भाषण आणि गाणी सण सादर करून हा सण साजरा करतात. स्वातंत्र्य दिन हा केवळ आनंदाचा दिवस नसून तो आपल्या जबाबदाऱ्या आठवण करून देणारा दिवस आहे. आपल्याला मिळालेलं स्वातंत्र्य हे खूप मोठं यश आहे, पण ते टिकवणं आणि देशाचा विकास साधणं ही आपली कर्तव्य आहे. शिक्षण, प्रामाणिकपणा, मेहनत आणि एकता यांच्याद्वारे आपण देश प्रगतीच्या मार्गावर नेऊ शकतो. आज आपला भारत देश विज्ञान, तंत्रज्ञान, शिक्षण, क्रीडा आणि उद्योग या क्षेत्रात वेगाने प्रगती करत आहे. पण आपल्याला अजूनही गरिबी, अशिक्षा, बेरोजगारी, भ्रष्टाचार यांसारख्या समस्यांवर मात करायची आहे. जर आपण सर्वजण एकत्र येऊन प्रामाणिकपणे काम केलं तर आपण भारताला जगातील सर्वात प्रगत देश बनवू शकतो. शेवटी पंधरा ऑगस्ट हा दिवस आपल्याला देशभक्ती, त्याग आणि एकतेचं महत्त्व शिकवतो. चला आपण सर्वजण देशाच्या प्रगतीसाठी आणि सन्मानासाठी योगदान देण्याचा संकल्प करूया. आपल्या तिरंग्याचा मान जपूया आणि जय हिंदचा नारा नेहमी उंच ठेवूया. जय हिंद, जय भारत. तर मित्रांनो, आजचा हा छोटासा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.